छत्रपती शिवाजी महाराजांचा, पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील स्वार स्वारगेट या ठिकाणी लोकशाहीर साहित्य सम्रा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा भारतातील सर्वात पहिला पुतळा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने एक ऑगस्टच्या दिवशी मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नेमकं त्यांच्या कार्यक्रमाचं स्वरूप काय हे आपण ते त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आपल्यासोबत या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक नामदेवभाऊ घोरपडे या ठिकाणी आहेत. भाऊ, एक ऑगस्टच्या दिवशी जे आपण कार्यक्रमाचं आयोजन केले, कशा पद्धतीने आपलं आयोजन असणार आहे?
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी. आज आपण साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज आपण एकशे एकशे पाच किलोचा केक आपण कापून सर्व समाज बांधवांना एक गोडवा म्हणून आपण ते हे करत असतो. आणि दरवर्षी आपण हा केकचा कार्यक्रम आपण नेहमी आयोजन दरवर्षी करतो.
अच्छा, या कार्यक्रमाचं जी संकल्पना आहे ती आपल्याला कशी सुचली?
ही संकल्पना म्हणली तर लॉकडाऊनमध्ये आपण संघटना ज्यावेळेस स्थापन केली त्यावेळेस आपण ठरवलं की सर्व महापुरुष, ज्या महापुरुषांनी आपल्या सर्वसामान्यांसाठी योगदान दिलं त्या सर्वसामान्यांसाठी आपणही काहीतरी एक उपक्रम राबवला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण केक कापण्याचं आपण नियोजन करतो आणि त्यानुसार सर्वांना आपण समाधानी करण्यासाठी और जनजागृती करण्यासाठी, जेणेकरून हा विषय सर्वसामान्यांच्या घरामध्ये असतो. केक कापण्याचा कार्यक्रम आपण छोट्या मोठ्यांच्या, लहान परिवारांचा, वयोवृद्धांचा आपण केक कापून करतो. तशाच पद्धतीने आपण साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची देवाणघेवाण व्हावी आणि ते सर्व आपले मातंग समाजातील असेल, इतर समाजातले असतील, त्या सर्वांनी या याचा लाभ घ्यावा आणि त्याच्यामधनं काहीतरी शिकण्यासारखं आहे किंवा काहीतरी आम्ही सांगू इच्छितो त्याच पद्धतीचं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व समाधानी आहोत. आणि याच स्वरूपात सर्वीकडे जनजागृती आहे आणि साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून आपण मागील दोन वर्षापासून केक कापला होता. त्यामध्ये आपली एकच घोषणा होती, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. यावेळेस पण आमची मागणी आहे सरकारपुढे, केक कापण्याच्या अगोदर आमच्या त्याच घोषणा असतात आणि तीच मागणी असते की साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सर्व सन्मानित करावे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा हा भारतातला पहिला पुतळा आहे. या ठिकाणी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. महाराष्ट्रातनं सर्व बाजूने मा मातंग समाजाचे लोक किंवा अन्य समाजाचे बांधव या ठिकाणी येतात. तर समाज बांधवांनी शांततेत कार्यक्रम करणं आणि समाज बांधवांसाठी काय आवाहन करू इच्छित आपण?
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं योगदान एका एका समाजापुरतं नसून हे सर्व दल दो दलित बांधवांसाठी सर्व घटकांना घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. आज त्यांचे अनेक पोवाडे असतील, वगनाक्या असतील, त्यांच्या कथा असतील, कादंबऱ्या, याच्यावरती अनेक चित्रपट झाले. त्या चित्रपटांचं मोठ्या स्वरूपामध्ये त्यांनी चित्रपट करून अनेक उदरनिर्वाह करून त्यांनी पैसा कमावला. पण साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी एक समाजासाठी देणगी म्हणून त्यांनी हे आपल्यासाठी दिलेलं आहे. आणि या सारसबाग येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भारतातील पहिला पुतळा आहे आणि या पुतळ्यापाशी कमीत कमी दरवर्षी लाखोच्या संख्येने भाविक इथं येत असतात. सर्व आपले मतभेद बाजूला ठेवून सर्वसामान्य म्हणून सर्वजण पुणे शहरामध्ये या सारसबागच्या इथं लाखोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित असतो आणि आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारे त्यांनी किंवा इतर कुठल्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत आणि त्या कधी घडणारही नाही, कारण हा समाज जनजागृती करण्यासाठी व सर्व गोष्टींनी प्रबल आहे. त्यामुळे असल्या कुठल्याही घटनांना आम्ही संविधानिक मार्गाने काम करणारा मातंग समाज असल्यामुळं कुठल्याही शासन प्रशासन व्यवस्थेला आम्ही खंडन करत नाही, असं सर्वसामान्य समाज जनजागृती आहे.
आज आपण बघतो अभ्यासक्रम जो आहे शालेय शालेय अभ्यासक्रम, त्या अभ्यासक्रमामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा इतिहास लोक मुलांना लहानपणापासून कळला पाहिजे. त्या अभ्यासक्रमामध्ये पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे धडे येणं गरजेचं आहे भाऊ.
हो, नक्कीच या गोष्टीवरती आम्ही सर्वजण सकल मातंग समाजाच्या वतीने अनेक आपले जे मान्यवर आहेत, अनेक वर्षापासून जे समाजसेवे मातंग समाजासाठी असेल सर्व काम करतात. आज त्यांचे राज्यस्तरीय तेच विषयासंदर्भात बैठक होऊन या संदर्भामध्ये शिक्षणामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पाठ्यपुस्तकामध्ये असेल याच्यामध्ये धडा येऊन त्यांचं काय योगदान आहे, त्यांचं कामगारांच्या संदर्भामध्ये काय योगदान आहे, आज संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल किंवा स्वातंत्र्याची लढाई असेल, या सर्व गोष्टीमध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे योगदान आहे ते अभूतपूर्व आहे, एवढं मी सांगू इच्छितो. आणि लवकरात लवकर शिक्षण म्हणा बालभारतीसारखे असतील यामध्ये आम्ही सर्व समन्वयक म्हणून सकल मातंग समाजाचे आम्ही लवकरात लवकर आम्ही आव्हान करणार आहोत आणि त्या गोष्टीवरती आपण सगळ्या गोष्टी करणार आहोत पुढे.
अमोल भाऊ, आपण आज बघतो सर्व महापुरुषांवर चित्रपट येतो. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या जीवनावरती अजूनपर्यंत चित्रपट आला नाही. तर चित्रपट येण्यासाठी आपल्याला काय वाटतं, काय भूमिका घेतली पाहिजे?
लहुजी वस्ताद साळवे यांचा चित्रपट हा आता अनेक दिग्दर्शक चित्रपट तया काढण्याच्या तयारीत आहे. काही दिग्दर्शकांचा अर्धा चित्रपट झालेला आहे, पण त्यांची जी ओरिजिनल जी भूमिका मांडायची ती अजून समाजाच्या लोकांपर्यंत त्यांचं जाण्याचा भाग आहे. पण लहुजी वस्ताद साळवेंनी जे क्रांतिकारी केली, या इंग्रजांबरोबर लढले, त्यांचा इतिहास मांडला पाहिजे. मा क्रांतीज्योती महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या यांच्या शाळेसाठी त्यांनी योगदान दिलेले आहे. या चित्रपटामध्ये पूर्ण दाखवलं पाहिजे आणि पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवे हिचा बी रोल त्या पिक्चरमध्ये दाखवला पाहिजे. मागं जो पिक्चर आला होता महात्मा फुलेंचा, त्याच्यामध्ये क्रांतिवीर लहुजी वस्ताद साळवे यांचे एक छोटासा शॉट दाखवला आणि मुक्ता साळवे ही त्यांची विद्यार्थिनी नसून त्या दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे, जो कोणी दिग्दर्शक असन, ते पिक्चर काढत असन, त्यांनी जो पूर्ण इतिहासाचं काम करावं लहुजी वस्ताद साळवेंवर आणि मगच तो पिक्चर काढावा, ही आमची विनंती आहे.
आज आपण लहुजींचं स्मारक आहे, अण्णाभाऊ साठेंचं पण स्मारक आहे, पण ज्या मुक्ता साळवे मांगा महाराजांचा निबंध लिहिलेला आहे, त्यांची ज्या शाळेमध्ये ज्यांनी शिक्षण घेतले त्या शाळेमध्ये पण मुक्ता साळवेंच्या नावाचं स्मारक झालं पाहिजे असं आपल्याला वाटतंय का?
हां, अतिशय हे बरोबर आहे तुमचं की मुक्ता साळवे ही भारतातली पहिली विद्यार्थिनी, विद्यापीठामध्ये बी त्यांचं नाव झालं पाहिजे आणि त्यांचं बी आपल्या नानापेठेमध्ये जी शाळा आहे त्या शाळेमध्ये मुक्ता साळवे ह्या विद्यार्थ्यांचं नाव दिलं पाहिजे आणि स्मारक झालं पाहिजे. ही आमची या जयंतीच्या निमित्ताने ही आमची मागणी आहे.
सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न, अरे भारतरत्न!
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.